नमस्कार. प्रभाग क्रमांक तेरामधील उमेदवार सौभाग्यवती सोनिया संतोष शिंदे ह्या आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत आणि त्या आपल्या या कार्यक्रमामध्ये नगरपालिकेची जी निवडणूक सुरू आहे तर त्याच्यामध्ये त्यांची भूमिका मांडण्यासाठी आज या या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आता आपण त्यांच्याशी एक संवाद साधणार आहोत. तेव्हा प्रभाग क्रमांक तेरामध्ये एकूण जे मतदार आहेत ते साधारणपणे सहा हजार सातशेच्या आसपास मतदार आहेत. आणि मी सुरुवातीपासून सांगतोय की बाबा जरी मतदारांची संख्या जास्त असली तरीसुद्धा जे निवडणुकीमध्ये जे काही मतांचं पर्सेंटेज असतं किंवा टक्केवारी जी असते ती मात्र कमी होत असते. त्यामुळे साधारण पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट टक्के आणि अगदी जास्तीत जास्त म्हटलं तर सत्तर टक्क्यापर्यंत मतदान होतं. तर त्याच्यामुळं जर समजा या प्रभाग क्रमांक तेरामधल्या उमेदवार सोनिया संतोष शिंदे आपल्या आज भेटीला आलेले आहेत, तर त्यांच्या प्रभा प्रभागामध्ये जर पासष्ट टक्के मतदान झालं तर साधारण तीन चार हजार तीनशेच्या तीनशे ऐंशीच्या आसपास ते मतदान होईल. सहासष्ट टक्के झालं तर चार हजार चारशे चाळीसच्या आसपास होईल आणि सदुसष्ट टक्के झालं तर चार हजार पाचशे पाचच्या दरम्यान मतदान होईल. तर साधारणपणे अशी त्या म मतदारांची संख्या आहे. त्याच्यामध्ये पुरुष जे मतदार आहेत ते तीन हजार दोनशे त्रेचाळीस आहेत, तर स्त्रिया आहेत ज्या स्त्री मतदार ज्या आहेत त्या तीन हजार चारशे पन्नास, म्हणजे स्त्रियांचं मतदान तुमच्या प्रभागामध्ये जास्त आहे.
जास्त.
तेव्हा सोनियाताई आज आपल्याला भेटी भेटीला आलेल्या आहेत आणि त्यांचं निवडणुकीमधली निशाणी किंवा ज्याला आपण चिन्ह म्हणतो ते एअर कंडिशनर आहे, ए सी हे त्यांचं चिन्ह आहे आणि त्या अपक्ष निवडणूक लढवत आहेत. पण त्याच्या आधी त्यांची थोडी पार्श्वभूमी सांगायची झाली सामाजिक कार्याची तर सनी शिंदे, संतोष शिंदे जे आहेत ते सनी शिंदे त्यांचे पतिराज आहेत आणि ते पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये अनेक वर्ष इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल ह्याच्यामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे. आता ते एकूणच जे महाराष्ट्राची जी काही मीडिया परिषद आहे तर त्याच्यावरती ते महाराष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून पण काम करतात आणि ते पण सामाजिक कार्यामध्ये सोनियाताईंच्याबरोबर निश्चितपणाने असतात. सोनियाताईंचं सुद्धा जे काही सामाजिक कार्य आहे ते मला वाटते श्रीमंत छत्रपती सौभाग्यवती वेदांतिका राजे वहिनीसाहेबांच्या कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून असेल किंवा ब श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले बाबा महाराजांच्या सुद्धा माध्यमातून त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये आणि एकूणच सातारा शहरामध्ये सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. तर अशा ह्या उमेदवार आहेत, पण परंतु ते अपक्ष उमेदवार आहेत, त्यांना थोडीशी अपेक्षा होती की एकूणच जे आत्ता दोन्ही महाराजांच्या माध्यमातून जे उमेदवार दिले गेले त्याच्यामध्येच त्यांना तिकीट मिळेल अशी त्यांना अपेक्षा होती. परंतु राजकारणामधले गणितं खूप वेगळे असतात, पण तरीसुद्धा त्यांचं जे काही सामाजिक कार्य आहे आणि त्यांच्या बरोबरीनं त्यांचे पतिराज जे आहेत सनी शिंदे आमचे मित्र, तर त्या दोघांनी त्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. तर एकूणच सोनियाताई आज तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये सर्वप्रथम मी आपलं मनापासून स्वागत करतो.
आणि मला असं सांगा की एकूणच आता अनेक वर्ष तुम्ही ह्या प्र प्रभाग क्रमांक दहामध्ये सामाजिक कार्य करताय, अनेक लोकांच्या समस्या सोडवताय, तर आत्तापर्यंत साधारणपणे काय काय कामं आपण त्या विकासाची म्हणा किंवा समस्या सोडवण्यासाठी काय काय प्रयत्न केलेत, तर ते थोडंसं आधी आपण त्याच्यावर बोलूया.
प्रथम माझा सर्वांना नमस्कार. मी गेले दहा वर्ष माझ्या प्रभागामध्ये काम करते आहे.
हो.
कोरोनाच्या काळात असो, कोरोनाच्या काळात तर माझं इतकं काम होतं की कोरोना का कार कोरोना काळात मी लसीकरण, लोकांना ऑक्सिजन सेवा उपलब्ध करून देणं, लोकांना म्हणजे जेवणाचे डबे पोचवणं, इथपर्यंत मी काम केलेलं आहे माझ्या प्रभागामध्ये.
हं. हो. हो, हो.
आणि आहे लोकांचा पाठिंबा आहे मला. आणि माझं काम पाहता तर महाराज साहेबांचं असो, वहिनी साहेबांचं असो, तेही काम मी माझ्या परीनं क करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. हं, हं, हं. तर एकूण म्हणजे कसं नाही की ते दहा वर्ष आहेत समाज सेवेमध्ये आहेत, आपण म्हणूया समस्या निवारणाचं काम करतायत आणि प्रभागामध्ये दोघंही खांद्याला खांदा लावून काम करत असतात, सनी शिंदे असतील काही, सोनिया शिंदे असतील काय. आता ही जी निवडणूक आहे तर ह्या निवडणुकीमध्ये साधारणपणे तुम्हाला एक अशी अपेक्षा होती की तुम्हाला अधिकृत तिकीट मिळेल आणि अपक्ष लढावं लागणार नाही, पण तरीसुद्धा थोडासा तुमचा हिरमोड झाला, तर त्याचं काही कारण असं काय असू शकेल असं वाटतं?
हां, मला तिकीट मिळेल. मी कारण असं काही सांगू शकणार नाही, पण माझं काम होतं. मी पक्षाचं काम ही जास्तीत जास्त गल्लीबोळात पक्ष पोहोचवण्याचं काम मी अगदी प्रामाणिकपणे केलेलं आहे.
हं.
महाराज साहेबांना ती माझी पोचपावती मी दिलेली आहे.
हं, हं, हं.
आणि वहिनी साहेबांनी माझं नाव म्हणजे रेफर केलेलं की ह्या काम करतायत समाजामध्ये, प्रभागामध्ये, तर ह्यांना संधी मिळावी अशी अपेक्षा होती मला पण.
हं, हं. हं, हं.
पण आता काही मला माहीत नाही, पण मी प्रामाणिकपणे काम करते आणि यापुढेही करत राहणार.
निश्चितपणानं जरी आपला एक हिरमोड झालेला असला तरीसुद्धा आपण आपण जे काम उभं केले किंवा आपण जे काम करतो किंवा आपल्याला जे सामाजिक कार्य करायची किंवा समाजाची सेवा करण्याची जी काही उर्मी आहे तर ती त्यांची काही कमी झालेली नाही आहे. आणि त्यांनी एक अपक्ष म्हणून उमेदवारी जाहीर क केलेली आहे आणि आता त्यांना चिन्हही काल वाटप झालेलं आहे, कारण चिन्ह पण उशिरा अपक्षांना मिळालेलं आहे, अत्यंत कमी वेळ आहे तरी त्यांना जे चिन्ह मिळाले ते ए सीचं चिन्ह मिळाले, एअर कंडिशनर असं त्याचं ते चिन्ह मिळालेलं आहे.
हो.
तर आता एकूण साधारणपणे प्रत्येक उमेदवार आता नागरिकांच्यापर्यंत जात असताना की बाबा तुम्ही मला निवडून दिल्यानंतर आम्ही विकासाची बाबा ही ही कामं करणार आहेत, ह्या ह्या समस्या सोडवणार आहोत, तर त्या संदर्भामध्ये तुमची अशी व्हिजन काय आहे किंवा काय कामं काय कर करणार आहात?
मी आता प्रचाराला गेले ना की माझं काय काम आहे मला स्वतः मतदार सांगत आहेत की ताई तुम्ही हे काम केले आमच्यासाठी, आता तुम्ही काम सांगू नका, तुम्हाला संधी आम्हीच देणार आहोत आणि आम्ही तुम्हाला न्याय करणार आहोत तुमच्या बाबतीत, असं सांगतायत मला.
हो. हो. हं. पण आता ह्या प्रभागामधले फार मोठ्या अशा काही एक दोन समस्या आहेत की ज्या सुटल्या पाहिजेत लवकरात लवकर, ज्या आधी जिथे झाल्या नाहीत ते काम, असं कुठल्या आहेत असं वाटतं आपल्याला?
प्रभागामध्ये कामं तर भरपूर आहेत आणि केलेली आहेत.
हं.
मागचे जे नगरसेवक होते त्यांनी काम भरपूर प्रमाणात केले आहे.
हं.
पण जसं ज्येष्ठांसाठी किंवा महिलांसाठी किंवा लहान बालकांसाठी जे काम होणं अपेक्षित होतं ते थोडं राहिलेलं आहे, त्याच्याकडं मी फोकस करणार आहे आणि ते काम मला पूर्ण करायचं आहे.
मला असं वाटतं की हे काम खूप महत्त्वाचं आहे, कारण ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा एक मोठ्या मदतीची गरज असते. त्यांच्याही अनेक समस्या असतात किंवा लहान मुलांच्या व्यक्तिमत्व विकासाच्या संदर्भामध्ये सुद्धा काम होणं गरजेचं असतं. त्यांच्याही काही समस्या असतात, महिलांच्या तर मोठ्या प्रमाणात समस्या असतात. तर त्याच्यामुळं मला असं वाटतं की हे बेसिक हे तीन महत्त्वाचे मुद्दे हे तुमच्या एकूणच प्रचारामधले आहेत आणि एकूण प्रभागाचा संपूर्ण सेवा क करायची निश्चितपणानं आहे. अधिक मी काही बोलणार नाही, पण तरीसुद्धा त्यांचे जे चिन्ह आहे ते ए सी आहे, एअर कंडिशनर आहे आणि ते अपक्ष उमेदवारी म्हणून लढत आहेत. तर त्याला मला असं वाटतं की प्रभागातल्या लोकांनी सुद्धा, म्हणजे आत्ता तुम्हाला तुम्ही ज्यावेळी प्रभागामध्ये जाताय त्यावेळेला लोकांमधनं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे का नाही आहे, कसा आहे?
आहे, म्हणजे आता मी गेले दहा वर्ष काम करते.
हं.
माझ्या प्रभागामध्ये मी हळदी कुंकू असेल किंवा असे महिलांसाठी जे जे उपक्रम राबवता येतील माझ्या परीने मी ते राबवले आहेत आणि त्यामध्ये महिलांचा खूप प्रतिसाद आहे मला.
हं. हं.
म्हणजे मी असं महिलांना सांगितलं आहे आणि महिला कधी आल्या नाहीत असं कधी होत नाही. प्रत्येक कार्यक्रम माझे एकदम टॉपने मी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि वहिनीसाहेब स्वतः माझ्या कार्यक्रमाला असतात त्या आणि त्यांचाही मला खूप सपोर्ट आहे.
हं, हं. त्याबरोबरीने मला वाटतं सनी शिंदे तुमचे पती, त्यांच्या माध्यमातून सगळी यंग जनरेशन पण तुमच्याबरोबर असावी निश्चितपणानं.
असतात मिस्टर. हो हो, आहेत आहेत. तरुण वर्ग आहे माझ्यासोबत भरपूर प्रमाणात, तरुण मुली आहेत, महिला मंडळ तर पूर्ण माझ्यासोबतच आहे आणि त्यांचं आता एक ठरलेलं आहे, म्हणजे फक्त सोनियाताई आणि सोनियाताईच.
हं, हं. म्हणजे थोडक्यामध्ये प्रभाग क्रमांक दहा तेरामध्ये सॉरी प्रभाग क्रमांक तेरामध्ये सोनियाचे दिवस येतील असं तुमचं म्हणणं आहे.
नक्की नक्कीच, प्रश्नच नाही.
म्हणजे तुम्ही विजयी झाल्यानंतर संपूर्ण प्रभागामध्ये सोनियाचे दिवस आपल्याला अनुभवायला मिळतील असं आपण म्हणू शकतो.
नक्की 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 नक्की. आणि या संधीचं सोनं करणं खरंच मी करणारच, संधीचं सोनं, प्रश्नच नाही.
ते
पण आता मी माझ्या प्रभागातील लोकांना सांगतेय की प्रामाणिकपणे मी काम करते, तर तुम्ही एक संधी मला अवश्य द्या आणि माझं काम पहा.
हां, म्हणजे त्यांनी एक काम बघून मला एक संधी द्या म्हणून असं आवाहन केलं, पण तरीसुद्धा तुमच्या चिन्हासह असं काय तुम्ही आवाहन कराल?
चिन्ह आता बघितलं तर ए सी आहे. आता मला थंड हवा पसरवायची आहे सगळीकडं आणि सोनियाताईचीच हवा करायची आहे फक्त.
<laughs> तर त्याच्यामुळं एअर कंडिशनर असं एक चिन्ह मिळालेलं आहे, ए सी त्यांचं चिन्ह आहे आणि संपूर्ण प्रभा प्रभागामध्ये एक अशी थंड शीतल अशी एक विकासाची हवा प पसरेल असा एक त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे.
हवा पसरणार आता.
तेव्हा तुम्ही आज या ठिकाणी आलात आणि आमच्या माध्यमातून आपल्या नागरिकांशी जो संवाद साधलात त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो आणि आपल्या ह्या निवडणुकीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you. तुमचे आशीर्वाद असू द्यात सर्वांचे आणि आहेत आणि राहतील.
धन्यवाद.
Thank you.